भिमाच्या शिकवणीनं सुधारलं माझं घर, भिमाच्या शिकवणीनं सुधारलं माझं घर. गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. भिमाच्या शिकवणीनं सुधारलं माझं घर, भिमाच्या शिकवणीनं सुधारलं माझं घर. गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. उपाशी राहून आम्ही दिवस काढलं, पोरांना येळेवरती शाळेत धाडलं. उपाशी राहून आम्ही दिवस काढलं, पोरांना येळेवरती शाळेत धाडलं. लाकडाची मोळी, लाकडाची मोळी रोज, लाकडाची मोळी वाह्याची डोईवर, लाकडाची मोळी वाह्याची डोईवर. गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. भुकेनं माझं पोट लागायचं पाटीला, बांधून पैसा पैसा ठेवायची गाठीला. भुकेनं माझं पोट लागायचं पाटीला, बांधून पैसा पैसा ठेवायची गाठीला. ठरविलं होतं तिला पण, ठरविलं होतं तिला पण केलं विद्याधर. ठरविलं होतं तिला पण केलं विद्याधर. गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. धन्याला दिलेलं सत्यवचन पाळील, पोरांच्या साठी माझं जीवन जाळील. धन्याला दिलेलं सत्यवचन पाळील, पोरांच्यासाठी माझं जीवन जाळीलं. रडूनी आसवानी भिजला भिजायचा पदर, रडूनी आसवानी भिजायचा पदर. गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. बाबांच्या शिकवणीनं वाटेन आम्ही, बाबांच्या वाटेन आम्ही चाललो म्हणून, बाबांच्या वाटेन आम्ही चाललो म्हणून. दिल्लीहून पोरगी माझी आली कलेक्टर बनून, दिल्लीहून पोरगी माझी आली कलेक्टर बनून. म्हणे सून माझ्या कष्टाची ठेविली कदर, म्हणे सुनू माझ्या कष्टाची ठेविली कदर. गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. भीमाच्या शिकवणीनं सुधारलं माझं घर, भीमाच्या शिकवणीनं सुधारलं माझं घर. गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चैनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा, कमेंट करा.